आपल्या दैव जयवर्धन एन क्लासेसचे विद्यार्थी आता नुकतीच पार पडलेली National Means cum Merit Scholarship Exam म्हणजे राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती जी आहे, जी वर्ग आठवीसाठी असते, या शिष्यवृत्तीमध्ये आपल्या क्लासचे तीन विद्यार्थी अं, पात्र झालेले. जोरदार एकदा त्यांच्यासाठी टाळ्या. त्याचबरोबर आपले गेल्या वर्षी सुद्धा चार विद्यार्थी पात्र झाले होते, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि अगोदर त्या विद्यार्थ्याचा या ठिकाणी आपण सत्कार करूया आणि नंतर यावर्षी पात्र झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करूया. मी आकांक्षा जोगदंड या विद्यार्थीला विनंती करतो की त्यांनी इकडे यावं. आकांक्षा जोगदंड, जिला की या स्कॉलरशिप एक्झामिनेशन मध्ये अठ्ठ्याऐंशी एकशे ऐंशी पैकी अठ्ठ्याऐंशी मार्क पडले होते. मी जय सरला विनंती करतो की तिने जय सरांनी या विद्यार्थ्यांचा
मॅडमला बोलवतो ना, मॅडमला.
बरोबर
गणेश, आवाज द्या बरं मॅडमला.
पाच करा.
सांगा, आवाज द्या मॅडमला.
जोगदंड या विद्यार्थिनीला अठ्ठ्याऐंशी मार्क पडले होते एकशे ऐंशी पैकी. जोरदार टाळ्या वाजवा तिला. मॅडमला विनंती करतो की मॅडम या.
फोटो घ्या, फोटो. आणि फोटो नाही घेतले कोणीतरी?
हा
एक जण फोटो घ्या ना.
ये बेटा, मा प्रांजली. प्रांजलीला चौऱ्याहत्तर मार्क पडले होते.
थांबा एक मिनिट, एक मिनिट हा मॅडम. माय तिच्याकडे
आडवे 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 आडवे.
आडवा आडवा.
हा, त्याच्यानंतर नंदिनी रणेर या विद्यार्थिनीला शहात्तर मार्क पडले होते.
ओके.
तिथं सुद्धा या ठिकाणी आपण अभिनंदन करूया. हा, तिकडे पाहू. त्यानंतर पृथ्वीराज वराडे याला ब्याण्णव पॉईंट साठ मार्क पडले होते. जोरदार पृथ्वीराज. जय सरांना विनंती करतो की त्यांनी नाही त्यांनी सुद्धा अभिनंदन करावं.
अच्छा, ते मागच्या वर्षीचे आहेत का?
हा,
कॉंग्रॅच्युलेशन.
यानंतर यावर्षी आपल्या विद्यालय आपल्या क्लासचे विद्यार्थी यामीन यामीन कच्ची याला चौऱ्याहत्तर मार्क पडले होते.
या वर्षीचे जे तीन विद्यार्थी आहेत त्यांना माझ्याकडून, त्यांनी कुठलाही क्लास केलेला नाही. ओके, हा पाठीमागच्या वर्षीच्या लेकरांनी केला नव्हता, मला आता त्यांच्याबद्दल कळलं, म्हणजे आपल्याच क्लासमुळे ते लागले असं आपण ग्राह्य धरू.
म्हणजे आपलाच क्लास केला होता असं मला कुठलाच. हा,
त्यांना माझ्याकडून मागच्या वर्षीच्याही लेकरांना, या वर्षीच्याही लेकरांना विशेष प्राईज असणार आहे. सध्याच हे नेमकंच कळल्यामुळे मी प्राईज आणलेलं नाही, हे प्राईज मी उद्या देतो माझ्यातर्फे. पण सध्या तोपर्यंत आता एकच रजिस्टर सापडलं ज्याचा आपण फोटो घेऊ शकतो, म्हणून असं रजिस्टर पकडून आपण एक फोटो घेऊया, आहे की नाही?
त्याचबरोबर राहू दे, राहू दे, राहू दे, इथं थांबा तुम्ही, इथं इथं थांबा. याचबरोबर पवन चौरे, ज्या विद्यार्थ्याला नव्वद मार्क पडलेले आहेत, त्याचा सुद्धा या ठिकाणी अवचार सरांना विनंती, बर त्याचं अभिनंदन मीच करतो स्वतः. आणि यानंतर आपला विद्यार्थी अब्दुल आर अन्सारी याला चौऱ्याऐंशी मार्क पडले, याचा सुद्धा या ठिकाणी अभिनंदन जय सरांना विनंती करतो की त्यांनी अभिनंदन करावं. आता तुम्ही पण घ्या, हात घालून या आता इथे. एक फोटो घेऊ द्या आता. हो हा, एक फोटो घ्या आणि जरा क्लोज घेऊ घे.
राईट. आणि
तर दोन्ही आठवीचे लक्षात घ्या, नववीच्या लेकरांनी हे.
सर्व विद्यार्थी घ्या. हा, एकदा.